आजची सर्वात महत्त्वाची बातमी नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यातून समोर येत आहे, जिथे 10 गावांच्या सरपंचांनी एकत्र येत प्रशासनाला आंदोलनाचा इशारा दिला आहे. तालुक्यातील केरोडी फाटा ते गुंडवळ तांदडा मार्गे इवळेश्वर या रस्त्याच्या दुरुस्तीमुळे नागरिक त्रस्त झाले असून याचे तात्काळ दुरुस्तीची मागणी केली आहे.
नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यातून एक गंभीर समस्या समोर आली आहे. केरोळी फाटा ते गुंडवळ तांदळा मार्गे इवळेश्वर या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने हा रस्ता जिल्हा परिषदेकडनं आपल्याकडे घेतला आहे, पण त्यानंतर त्याच्या दुरुस्तीकडे आणि दुपदरीकरणाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. एकेकाळी नक्षलग्रस्त भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या रस्त्यावरनं प्रवास करणे सध्या अत्यंत धोकादायक बनले आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत, काही ठिकाणी पूल तुटले आहेत, तर पावसामुळे अनेक ठिकाणी चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे वाहन चालकांसह माहूरला ये जा करणाऱ्या नागरिकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे. पायी चालणेही या रस्त्यावर कठीण झाले आहे. या गंभीर समस्येवर तात्काळ तोडगा काढण्याची मागणी करत 10 गावांच्या सरपंचांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला 14 जुलै रोजी निवेदन दिले आहे. या निवेदनावर सरपंच संघटनेचे तालुकाध्यक्ष गणेश राठोड यांच्यासह दुर्गा जाधव, रामेश्वर जाधव, प्रविका राठोड, वंदना राठोड, सुभाष आडे, संतोष जाधव, गजानन राठोड, प्रफुल्ल भुसारे, सुलक्षणा पवार या सरपंचांच्या स्वाक्षऱ्या आहेत. तसेच विठ्ठल राठोड, गजानन कल्हाडे यांसारख्या स्थानिक नागरिकांनीही या मागणीला पाठिंबा दिला आहे. सरपंचांनी स्पष्ट केले आहेत की जर या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. यामुळे प्रशासनावर तात्काळ कारवाई करण्याचा दबाव वाढला आहे.
ही होती माहूर तालुक्यातील रस्त्याच्या दुरुस्तीबद्दलची सविस्तर बातमी. आता पाहूया सार्वजनिक बांधकाम विभाग यावर काय पावले उचलतो. नागरिकांचा रोष आणि सरपंचांचा इशारा पाहता प्रशासन लवकर यावर काहीतरी तोडगा काढेल अशी अपेक्षा आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा citynews.